महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वात जास्त चर्चित असणारा विषय म्हणजे आरक्षण. राज्यामध्ये अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाला घेऊन आंदोलने आणि मोर्चे निघत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी समाज सुद्धा आरक्षण या मुद्द्याला घेऊन आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. महत्त्वाचं म्हणजे राज्यात किंवा देशामध्ये जेव्हा जेव्हा ओबीसी आरक्षणाचा विषय पुढे येतो तेव्हा मंडल आयोगाची मोठ्या प्रमाणावर चर्चा होत असते. परंतु हा मंडल आयोग नेमका आहे तरी काय? चला तर मग जाणून घेऊया ओबीसी आरक्षणाचा आणि मंडल आयोगाचा नेमका काय संबंध आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. तर देशाच्या माजी प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी यांनी देशामध्ये एकोणीसशे पंचाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या काळात देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचं कारण सांगून देशव्यापी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली होती. तेव्हा या काळात देशातील प्रशासनाचे सर्व अधिकार त्यांनी आपल्या हाती घेतले व सर्व निवडणुका अमर्यादित काळाकरिता पुढे ढकलल्या व अनेक नेत्यांना याच काळात तुरुंगात डांबण्यात आलं आणि मग देशामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड असंतोष निर्माण झाला. आणि मग याचाच परिणाम एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी म्हणजेच जेव्हा इंदिरा गांधी यांनी आणीबाणी उठवली तेव्हा मार्च एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला. यात स्वतः इंदिरा गांधी यांचा रायबरेली या लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला आणि देशात पहिल्यांदाच विना काँग्रेस पक्षाचं सरकार बनलं व जनता पक्षाचे मोरारजी देसाई हे देशाचे पंतप्रधान झाले. आणि मग इथूनच सुरुवात झाली ओबीसी आरक्षणाची आणि याच्याशी संबंधित असलेल्या मंडल आयोगाची. आणि मग पुढे देशाचे पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी बॅकवर्ड क्लासेस कमिशन अर्थात मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली आणि असा आयोग स्थापन करण्याचं जनता पक्षाच्या जाहीरनाम्यातच होतं. आणि मग एकूण पाच सदस्यांचा गट मिळून हा मंडल आयोग तयार करण्यात आला. तेव्हा आयोगाचे अध्यक्ष होते श्री बिंदेश्वरी प्रसाद मंडल आणि यांच्याच नावावरून या आयोगाचं नाव मंडल आयोग असं पडलं. हे झालं, पण मंडल आयोग स्थापन करण्यामागचा सरकारचा नेमका उद्देश काय होता? तर देशातील एखाद्या जातीचा वर्ग सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का हे ठरवण्यासाठीचे निकष निश्चित करणं आणि अशा वर्गांसाठीच्या प्रगतीसाठी काय पावले उचलता येतील यासाठी शिफारशी करणं हे या आयोगाचे मुख्य उद्देश होते. आता आपण जाणून घेऊया त्या आयोगाच्या शिफारशी काय होत्या. पहिली शिफारस होती, ज्या पद्धतीने देशात अनुसूचित जाती आणि जमातींसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात बावीस पूर्णांक पाच टक्के आरक्षणाची तरतूद आहे, त्याच्याच धर्तीवर इतर मागासवर्गीयांसाठीही सर्व सरकारी नोकऱ्या, तांत्रिक आणि व्यावसायिक संस्थांमध्ये आरक्षण देण्यात यावं.
दुसरा मुद्दा असा होता की या आयोगाने म्हटल्याप्रमाणे या समाजातील मागास घटक जगण्यासाठी श्रीमंत शेतकऱ्यांवर अवलंबून आहेत, कारण या वर्गाकडे शेतीसाठी मोठे भूखंड नाहीत. तिसरी शिफारस म्हणजे समाजाच्या मुख्य प्रवाहापासून मागे राहिलेल्या लोकसंख्येला सांस्कृतिक उन्नतीसाठी मागासवर्गीयांची दाट लोकसंख्या असलेल्या भागात शिक्षणाची विशेष व्यवस्था करण्यात यावी व तांत्रिक आणि व्यावसायिक संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कोचिंगसाठी विशेष व्यवस्था करण्यात यावी. चौथी शिफारस म्हणजे मागासवर्गीयांची कल्याणकारी कार्यक्रमे चालवण्यासाठी राज्यांना केंद्रीय मदतीची आवश्यकता असणं. त्याचबरोबर मागासलेल्या जाती आणि वर्ग निश्चित करण्यासाठी मंडल आयोगानं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक बाजूंच्या आधारे अकरा निर्देशांक निश्चित केली होती. त्यात सामाजिक दर्जा सांगताना आयोगानं हे मत व्यक्त केलं होतं. त्यात पहिलं मत होतं की ज्या जाती आणि वर्ग किंवा इतर जाती आणि वर्ग सामाजिकदृष्ट्या मागासलेलं असणं. दुसरं मत म्हणजे एक जात किंवा वर्गची मुख्यतः उपजीविकेसाठी शारीरिक श्रमावर अवलंबून असणं. तिसरं मत म्हणजे काही जातीत कमी वयाच्या स्त्रियांच्या विवाहाचं प्रमाण अधिक असणं. त्याचबरोबर आयोगाने शैक्षणिक समस्या सुद्धा सांगितल्या आहेत, त्याही आपण जाणून घेऊया. पहिली शैक्षणिक समस्या होती ज्या जाती किंवा वर्गात पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुले शाळेत न जाणाऱ्यांची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान पंचवीस टक्के जास्त आहे. दुसरी शैक्षणिक समस्या होती शाळा सोडणाऱ्या त्याच वयोगटातील जाती किंवा वर्गातील मुलांची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा किमान पंचवीस टक्के असणं. तिसरी समस्या होती या जाती आणि वर्गातील विद्यार्थ्यांची मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होण्याची टक्केवारी राज्याच्या सरासरीपेक्षा पंचवीस टक्के कमी असणं. त्याचबरोबर आर्थिक पायांच्या बाजू सुद्धा या मांडलेल्या शिफारशींच्या माध्यमातून दिसतात. पहिली बाजू म्हणजे ज्या जाती आणि वर्गातील सरासरी कौटुंबिक मालमत्तेचे मूल्य राज्याच्या सरासरीपेक्षा पंचवीस टक्के कमी असणं. दुसरी बाजू म्हणजे अशा जाती आणि वर्ग ज्यात कच्च्या घरात राहणाऱ्या लोकांची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान पंचवीस टक्के जास्त असणं. तिसरी बाजू म्हणजे ज्या भागात पन्नास टक्के कुटुंबांना पिण्याच्या पाण्यासाठी अर्ध्या किलोमीटरहून जास्त अंतरावर जावं लागतं अशा भागात राहणाऱ्या जाती आणि वर्ग अशा या मुख्य शिफारशी मंडल आयोगानं सरकारकडे केल्या होत्या. मग तेव्हाचे पंतप्रधान मोरारजी देसाई यांची अशी इच्छा होती की जनता पक्षाचे सरकार जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत आयोगाने आपला अहवाल सरकारकडे सादर करावा, पण तसं काही झालं नाही. आयोगाच्या स्थापनेच्या एकवीस महिन्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये आयोगानं अहवाल सादर केला, पण तेव्हा मोरारजी देसाई यांचे सरकार जाऊन इंदिरा गांधी या पुन्हा सत्तेवर आल्या आणि इंदिरा गांधी यांनी सत्तेवर असताना या आयोगाच्या शिफारशी बाजूला ठेवल्या. मग नंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये व्ही पी सिंग देशाचे पंतप्रधान झाले आणि दहा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करण्याचा निर्णय सरकारने घेतला व व्ही पी सिंग यांच्या निर्णयामुळे समाजामध्ये त्यांच्याविषयी दोन मतप्रवाह तयार झाले.
पण काहींचं असं मत होतं की व्ही पी सिंग यांचा हा निर्णय धाडसी होता आणि त्यांनी त्यांचं नेतृत्व कौशल्य दाखवलं. मात्र या उलट काही काहींना असं वाटत होतं की व्ही पी सिंग यांनी सत्तेत टिकून राहण्यासाठी हा राजकीय हेतूने निर्णय घेतला होता. तेव्हा देशामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदच्या पूर्वी घटनेत एस सी आणि एस टीसाठी बावीस पूर्णांक सात टक्के आरक्षण होतं. मंडल आयोगाच्या अहवालानुसार विविध धर्मातील मुस्लिमांसह अनेक पंथांना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून घोषित करण्यात आलं होतं. यामुळे देशातील तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती यांचा यात समावेश झाला व मग देशाच्या लोकसंख्येच्या एकूण बावन्न टक्के लोकांना या शिफारशींचा फायदा होणार होता. आणि पूर्वीपासूनच एस सी आणि एस टीसाठी बावीस पूर्णांक पाच टक्के आरक्षण होतं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आरक्षणाची कमाल ही पन्नास टक्के इतकी होती. म्हणून तर इतर मागासवर्गीय वर्गाला सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. तेव्हा मंडल आयोगाने इतर मागासवर्गीय वर्गाला सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यामुळे सरकारी नोकरी आणि विद्यापीठे यांच्यामधील एकूण आरक्षण मर्यादा एकोणपन्नास पूर्णांक पाच टक्केपर्यंत जाऊन पोहोचणार होती. मंडल आयोगाच्या शिफारशी आणि त्या मान्य करण्याची सरकारची भूमिका यांच्या विरोधात तेव्हा आंदोलने, निदर्शने आणि मोर्चे अशा स्वरूपामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशींना विरोध करण्यात आला. नंतर या सरकारच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाकडून सुद्धा आव्हानं देण्यात आली आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाकडून दहा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली मंडल आयोगाच्या शिफारशी वैध ठरवण्यात आल्या आणि मग देशात इतर मागासवर्गाला सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद करण्यात आली आणि मग तेव्हापासून या मंडल आयोगाचा देशातील राज्यांच्या राजकारणावर मोठा परिणाम झालेला दिसतो. पुढे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमन एकोणीसशे एकसष्ट या कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आणि त्यात कलम बारा दोन क हे समाविष्ट करण्यात आलं आणि इतर मागासवर्गीयांना सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद राज्यामध्ये करण्यात आली. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्तावीस टक्के उमेदवार इतर मागासवर्गीयांपैकीच देणे बंधनकारक झाले व मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य बनले. तर अशा प्रकारे मंडल आयोग हे काय आहे, त्याची सुरुवात कशी झाली, त्याची उद्दिष्टे काय आहेत, त्याच्या शिफारशी आणि त्याचा इतिहास नेमका कसा होता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे. तर मग हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि हो, लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसह याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.